बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बिहू हा सण बघा प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये बघा साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, राणी रामपाल ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची खेळाडू आहे? राणी रामपाल ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची खेळाडू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, राणी रामपाल बघा ही खेळाडू हॉकी या खेळासंबंधीची खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, विंग्ज ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? विंग्ज ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, doctor A P J Abdul Kalam हे बघा हे विंग्ज ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, राष्ट्रीय क्रीडा दिन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एकोणतीस ऑगस्ट बघा या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन हा साजरा केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, नाशिक जवळचं एकलहरे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा, नाशिक जवळचं बघा एकलहरे बघा या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र या प्रकारचं या ठिकाणी विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प हा अमरावती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? नागार्जुन सागर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? बघा, नागार्जुन सागर बघा हे धरण कृष्णा या नदीवरती बांधण्यात आलेलं धरण आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, दख्खनच्या पठारावरचा बहुसंख्य प्रदेश खालीलपैकी कोणत्या खडकांनी बनलेला आहे? दख्खनच्या पठारावरचा बघा बहुसंख्य प्रदेश खालीलपैकी कोणत्या खडकांनी बनलेला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, दख्खनच्या बघा पठारावरचा बहुसंख्य प्रदेश बघा हा अग्निजन्य या खडकाने तो बनलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, तुर्भे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, महाराष्ट्रामध्ये चादर निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेलं शहर खालीलपैकी कोणत्या? महाराष्ट्र राज्यामध्ये चादर निर्मितीसाठी बघा प्रसिद्ध असलेलं ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील सोलापूर बघा हे शहर चादर बघा निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेलं शहर आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या एका देवीची शक्तिपीठ आहेत? श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या देवीची शक्तिपीठ आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील रेणुका देवीची या ठिकाणी शक्तिपीठ आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, हिरव्या वनस्पती बघा खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न हे खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न बघा हे स्टारच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुवंशिकतेचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? अनुवंशिकतेचा सिद्धांत हा खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील मेंडेल या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेचा सिद्धांत हा मांडलेला सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक? हॉर्स पॉवर बघा हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा पॉवर बघा या ठिकाणी शब्द आलेला आहे, पॉवर म्हणजे शक्ती, तर हॉर्स पॉवर बघा हे बघा हॉर्स पॉवर बघा हे एकक या ठिकाणी शक्तीचं या ठिकाणी एकक आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही एक आदिवासी जमाती आहे, तर ती खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी प्रामुख्याने आढळते? तोडा ही आदिवासी जमात. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील निलगिरी पर्वत या ठिकाणी बघा प्रामुख्याने तोडा ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्रामधलं बघा जे काय कायदेमंडळ आहे तर ते खालीलपैकी कशा स्वरूपाचं कायदेमंडळ आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र राज्यामधलं कायदेमंडळ कशा स्वरूपाचं कायदेमंडळ आहे? तर द्वि द्विग्रही कायदेमंडळ या प्रकारचं या ठिकाणी कायदेमंडळ आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, जन्मदर म्हणजे बघा एका वर्षामधील बघा खाली खालीलपैकी किती व्यक्ती मागील जन्माचं प्रमाण आहे. जन्मदर म्हणजे बघा एका वर्षामध्ये खालीलपैकी किती व्यक्ती मागील जन्माचं प्रमाण होय. बघा जन्मदर म्हणजे बघा एका वर्षामध्ये बघा एक हजार व्यक्ती मागील जन्माचं प्रमाण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वराज्य पक्षाचे प्रणेते म्हणून खालीलपैकी कोणाचा नाम उल्लेख कराल? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, स्वराज्य पक्षाचे प्रणेते म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख कराल? बघा चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये बघा सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात?
बघा वातावरणामध्ये बघा सापेक्ष आर्द्रता बघा मोजण्यासाठी बघा या ठिकाणी हायग्रोमीटर या प्रकारचं प्रामुख्याने या ठिकाणी एकक वापरतात. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी कशाला जलकाच असे म्हणतात? प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये बघा वारंवार रिपीट झालेला हा प्रश्न आहे. खालीलपैकी कशाला जलकाच असे म्हणतात? बघा सोडियम सिलिकेट बघा यांना या ठिकाणी जलकाच या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये पांडव लेणी आहेत? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा पांडव लेणी आहेत? बघा पांडव लेणी बघा नाशिक या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघा पांडव लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बारमाही नद्यांचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतामधून होतो? बघा भारतामध्ये विचारलंय बारमाही नद्यांचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतामधून होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील हिमालय. बघा या पर्वतामधून बारमाही नद्यांचा उगम हा होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणती आहे? बघा भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी बघा घटना दुरुस्ती म्हणजे बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती बघा सर्वात मोठी या ठिकाणी घटना दुरुस्ती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा छत्तीसगड बघा हे राज्य भारतामध्ये अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं ते पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्ली शहराला बघा नॅशनल कॅपिटलचा दर्जा खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने प्राप्त झाला होता? परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. दिल्ली बघा शहराला नॅशनल कॅपिटलचा दर्जा खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने प्राप्त झाला होता? बघा एकोणसत्तर बघा या ठिकाणी घटना दुरुस्तीने नॅशनल कॅपिटल या ठिकाणी दर्जा प्राप्त झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय बघा भारतीय राज्यघटनेचा खालीलपैकी कोणतं एक कलम आहे जे कलम बघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम आहे. बघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम म्हणजेच कलम चाळीस बघा हे कलम रा-, बा-, बा-, बघा या ठिकाणी ग्रामपंचायती स्थापनेसंबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केला? बघा कर्झन वायली या बघा कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केलेला आहे? बघा मदनलाल धिंगरा. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक बघा मदनलाल धिंगरा बघा या क्रांतिकारकाने कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध हा केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांचनगंगा बघा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? बघा कांचनगंगा बघा हे शिखर तर बघा या ठिकाणी हिमालय या पर्वत रांगेमधलं त्या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माणसाच्या शरीराचे तापमान खालीलपैकी किती असते? माणसाच्या शरीराचे सर्वसाधारण तापमान खालीलपैकी किती अंश सेल्सिअस असते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सदतीस अंश सेल्सिअस बघा या ठिकाणी माणसाच्या शरीराचे या ठिकाणी तापमान असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बघा घटक राज्याचं मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? घटक राज्याचं मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? बघा घटक राज्याचं बघा मंत्रिमंडळ या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, विधानसभेला या ठिकाणी जबाबदार असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सन अठराशे चोपन्नचा उडचा खलिता खालीलपैकी कोणत्या एका विषयासंबंधीचा होता? बघा सन अठराशे चोपन्नचा बघा खलिता उडचा खलिता कोणत्या एका विषयासंबंधीचा खलिता होता? बघा सन अठराशे बघा चोपन्नचा जो काही उडचा खलिता होता तो शिक्षण या ठिकाणी या विषयाच्या या ठिकाणी संबंधित होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शेक्सपियर बघा यांच्या हॅमलेट या नाटकाचे मराठीमध्ये भाषांतर विकार विलसित असे खालीलपैकी कोणी केले? बघा शेक्सपियर यांच्या बघा हॅमलेट या नाटकाचं बघा मराठीमध्ये भाषांतर विकार विलसित असे खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी गो ग आगरकर यांनी बघा भाषांतर हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आगरकरांनी बघा सुधारक बघा हे साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले? बघा आगरकरांनी बघा सुधारक बघा हे साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? बघा आगरकरांनी बघा सुधारक बघा हे साप्ताहिक सन अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी बघा आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय असंतोषाचे जनक बघा असे टिळकांना खालीलपैकी कोणी म्हटले? बघा भारतीय असंतोषाचे जनक बघा असे टिळकांना खालीलपैकी कोणी म्हटले होते? बघा भारतीय असंतोषाचे जनक बघा असे टिळकांना सर व्हॅलेंटिन चिरोल यांनी बघा ते म्हटले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मदर तेरेसा बघा यांना शांततेचे बघा नोबेल पारितोषिक खालीलपैकी कोणत्या एका वर्षी देण्यात आले होते? बघा मदर तेरेसा बघा यांना शांततेचे बघा नोबेल पारितोषिक बघा सन एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी बघा त्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राष्ट्रपतींचा बघा दयेचा अधिकार हा खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांगितलेला? राष्ट्रपतींचा बघा दयेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या एका कलमामध्ये सांगितलेला आहे? बघा राष्ट्रपतींचा बघा दयेचा अधिकार हा कलम बहात्तरमध्ये या ठिकाणी बघा दयेचा अधिकार हा सांगितलेला अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय बघा खालीलपैकी कोणत्या एका घटनादुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला? बघा खालीलपैकी कोणत्या एका घटनादुरुस्तीने लोकसभेचा बघा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता? बघा बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने बघा लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष या ठिकाणी करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय भाषा आहेत? बघा भारतामध्ये विचारले एकूण किती राष्ट्रीय भाषा आहेत. बघा भारतामध्ये बघा एकूण बावीस या ठिकाणी राष्ट्रीय भाषा आहेत. क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? बघा स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा पंडिता रमाबाई यांनी विद्यार्थी मित्रांनो स्त्री धर्मनीती हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सुनील छेत्री या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा जैन धर्मामधले बघा पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो ऋषभदेव विद्यार्थी मित्रांनो हे जैन धर्मामधले पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा शहराचा प्रथम नागरिक विद्यार्थी मित्रांनो महापौर हे शहरांचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वामी दयानंद सरस्वती यांनी विद्यार्थी मित्रांनो आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? ग्वायटर. बघा ग्वायटर विद्यार्थी मित्रांनो आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा काटेपूर्णा ही नदी विद्यार्थी मित्रांनो वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक साक्षरता दिन बघा जागतिक सा या ठिकाणी बघा आठ सप्टेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? एक ऑगस्ट सन दोन हजार चौदामध्ये पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशय बघा कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा कोयना जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा शिवसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? बघा गोदावरी नदी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? बघा राष्ट्रपती राजवट बघा कलम तीनशे छप्पन या ठिकाणी या कलमानुसार विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती या ठिकाणी राजवट या ठिकाणी लागू करण्यात येते. प्रश्न क्रमांक बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? मराठी भाषेचे शिवाजी बघा विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मणिभवन हे पुढीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तींशी संबंधित आहे? मणिभवन हे पुढीलपैकी कोणत्या महान व्यक्तींशी संबंधित आहे? मणिभवन तर महात्मा गांधी यांच्या संबंधीचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन कार्यामध्ये मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होतो? बघा पचन कार्यामध्ये बघा मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होतो? बघा हायड्रोक्लोरिक आम्लाचा या ठिकाणी स्राव होतो. प्रश्न क्रमांक बघा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पुढीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरतात? पाण्याच्या शुद्धीकरणासाठी तर क्लोरीन या ठिकाणी पाण्याच्या शुद्धीकरण या ठिकाणी वापरले जाते क्लोरीन. प्रश्न क्रमांक बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विद्यार्थी मित्रांनो पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक सत्तर बघा, अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी? अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा असेच बघा दहा हजार प्रश्नसंग्रह पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपवर हाय करायचं. तुम्हाला दहा हजार प्रश्न सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मागील सर्व पेपर नोट्स तुम्हाला सर्व काही मिळून जाईल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये.